Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सुपतगाव प्राथमिक शाळेत स्वयंशासन दिन, विद्यार्थी बनले गुरुजी. विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी स्वयं जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी स्वयंशासन दिन साजरा केला जातो. प्रत्येक छात्र अध्यापकांनी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये यावेळी सर्वांची मने जिंकली. त्यांचा उत्साह अगदी यावेळी ओसांडून वाहत असल्याचे दिस पाहायला मिळाले. सुपतगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक अकरा रोजी स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. यावेळी सातवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी एक दिवसीय गुरुजी बनले. यावेळी मुख्याध्यापक म्हणून श्रीनिवास गुरव यांनी काम पाहिले. शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये ही आजच्या दिवशी वात आनंदाचे वातावरण होते. आपलेच विद्यार्थी गुरुजी म्हणून असल्यामुळे उत्साही वातावरण होते. यावेळी एक दिवसीय शिक्षक म्हणून श्रीनिवास गुरव, ओमकार हक्के, स्वप्नील कांबळे, अभंग बुदंगे, ज्ञानेश्वर मातोळे, धोंडीराम बिराजदार, सुमित लामजने, आत्मलिंग लामजने, कृष्णा पांचाळ, विकास रणखांब, श्रावणी लामजने, मोनिका करके, मोहिनी मातोळे, श्रुतिका झुरळे, कल्याणी जावळे तसेच सोनाली डावरे, राधागिरी, स्नेहा बिराजदार, शिवकन्या स्वामी सर्व शिक्षक विद्यार्थी विद्यार्थिनींनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. विद्यार्थी मनोगत व्यक्त करत असताना भावनावश झाल्याचे दिसून आले. यावेळी सर्व विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक जी एम कबाडे तसेच शिक्षक दीपक हुंजे, बालाजी टिंगाबरे, रब्बानी मुल्ला, एम एस सोळशे, बनसोडे, व्ही बी जे एस दलाल यांनी परिश्रम घेतले. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर उमरगा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.